मुंबई उच्च न्यायालय फारच सक्रिय झाले आहे. मराठा आरक्षणाबाबत जरांगे पाटील आझाद मैदानात उपोषणाला बसले होते. मराठा बांधवांनी मुंबई जाम केली, यावरच उच्च न्यायालयाने नाराजी व्यक्त केली. मराठ्यांनी हागून मुतून मुंबई घाण केल्याची अफवा उठविली. हायकोर्टाने सरकारचे कान पिरगळले असते तर आरक्षण मिळाले असते. जशी तुमची मुंबई तशी आमची सुद्धा आहे. निरमा वॉशिंग पावडरने मुंबई स्वच्छ घासून पुसून सुकवून इस्त्री मारून दिली असती. मराठी बांधव पाकिस्तानचे नक्कीच नाहीत. त्यांच्या ढोपराला गूळ लावण्याचे काम सरकार करत होते. महाराष्ट्र सरकार डाका टाकून आले हे उच्च न्यायालयाने प्रथम ध्यानात घ्यायला हवे. मुंबईतूनच जिंकलेला खासदार पाडला, न्यायालय तेव्हा कुठे होते? तेव्हा हातोडा का मारला नाही? मुंबई घासून पुसून देण्यासाठी मोदी प्रणित वॉशिंग पावडर नक्कीच वापरली गेली नसती. 4 वाजेपर्यंत मुंबई खाली करण्याचा आदेश आला तेव्हाच जरांगेंनी मैदान मारले. सरकार गुडघ्यावर आले. आरक्षण मिळेल न मिळेल तरी निजामाचा पानउतारा करणाऱ्यांनी त्यांच्या खतावण्या चाळण्याचे मान्य केले. वळू, तरस, नागोबा, हडळणी जेवढे पण जरांगे पाटील यांना आडवे आले त्यांना भुईसपाट करून विजयाचा गुलाल पाटलांनी उधळलाच. खरे तर आझाद मैदानात 3 सर्किट येणे अपेक्षित होते. पोकळ बांबू विखे पाटील आले. मराठा बांधवांनी फारच उछलकूद करू नये, कारण सरकार GR काढताच पळवाट टाकून ठेवते. पण मराठा जेव्हा एकत्र येतो तेव्हाच पंतप्रधान परदेशवारीवर जातात. सरकार वगैरे दारे लावून बंद बंद करून बसतात. एकटा वाघ साऱ्यांना भारी पडला, खरे गोरगरिबांसाठी नडला. न्यायालयाने या बाबी तपासून पाहायला हव्यात. महाराष्ट्रात खरे राज्य कोणाचे आहे व कोणाचे होते हे सरकारने तपासून पाहणे अपेक्षित आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.